शेतकऱ्यांच्या धानाचे पोते चोरी चालले. ज्या ठिकाणी पाऊस आला त्याच्यामुळे तिथं धानाला कोंब फुटली. सरकार म्हणते की आता आम्ही घेणार नाही. आखरी सरकारच्या चुकीच्या धोरणात याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे होतं, पण शेतकरी बर्बाद होत चालला, शेतकरी आत्महत्या करताय, पण पालकमंत्री आणि सरकार, फडणवीस सरकार याच्यामध्ये मुद्दामून दुर्लक्ष करून शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रोत्साहित करताय. आणि म्हणून आज त्याला जबाब विचारायला पालकमंत्र्याला या ठिकाणातून पालकमंत्र्याला हलू देणार नाही अशी मानसिकता घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो.
पकडू का? चारशे पाचशे दररोज ट्रक जातात आणि त्याच्याकडे प्रशासनाने सुद्धा त्याच्याकडे लक्ष देत नाही.
शासनाच्या देखरेखीखाली अवैध रेती खनन भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शासनच याला जबाबदार आहे आणि जे पालकमंत्री आहेत
चालू आहे नॅशनल हायवे जो मनसर भंडारा जो सुरू आहे त्याच्यामध्ये यांनी मध्य भंडारा शहरामधला जो तो रोखून धरला होता आणि एक महिन्यापासून तो काम ठप्प होता. परंतु आता पाच मिनिटं अगोदर तिथे एक भयानक ऍक्सिडेंट झाला आणि तो माणूस मृत्यूशी झुंज देत आहे. त्याला मी आता भरती करून आलेलो आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही काय कराल?
कमिशन बाद सरकार असल्यामुळे आणि त्यांचे काही नेते जे आहेत भंडारा शहरामध्ये त्यांना कमिशन मिळालं नाही म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याला काम बंद करायला लावलं आणि त्याच्यामुळे भंडारा शहरातल्या आणि भंडारा शहरामध्ये जिल्ह्या या ठिकाणी येणाऱ्या ग्रामीण भागाच्या लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. रस्ते खोदून ठेवले पण त्या रस्त्यावर कमिशनच्या चक्करमध्ये ते थांबवून ठेवलं, जनतेला त्याचा त्रास भोगावा.
बरं, एक महत्वाचा मुद्दा, तुम्ही केंद्रीय नेते राष्ट्रीय नेते झाला आणि त्यांना आरक्षण दिलं आणि काँग्रेस पार्टीनं त्यांना समर्थन दिलं, तर त्यानंतर काय
एक बघा, एखादं बिल समाजाच्या दुर्लक्षित लोकांसाठी येतं त्यावेळेस काँग्रेस पक्षाची भूमिका अशी राहणार आहे की दुर्लक्षितांना न्याय मिळाला. पण सरकारने कायदा कसा आणावा, कसा बिल आणावं, ते टिकेल की नाही टिकेल याच्यावरही सरकारने विचार करायचा. सरकार बिल कायदा सरकार आणतंय, काही विरोधी पक्ष आणत नाही. पण सुवर्णाच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आमचा आक्षेप याच्यामध्ये असा आहे की एकोणीसशे ऐंशी लागू झालं, त्याच्या शिफारसी अजूनपर्यंत राज्य सरकार लागू करत नाही, केंद्र सरकार लागू करत नाही. सुवर्णाचं काल तुम्ही कायदा पारित करून घेतला आणि तातडीने त्याला आता लागू करा. महाराष्ट्रामध्ये एस टीच्या जागा ज्या निघालेल्या आहेत त्या एस टीच्या जागामध्ये सुवर्णाला आरक्षण तुम्ही देता, पण मंडळ आयोगाप्रमाणे ओबीसीला का देत नाही? हा सवालही आता मी या सरकारला विचारतो.
बरं, ते घ- घटनेच्या चौदा आणि पंधरा पंधराला कलमामध्ये पंधरा पंधरा सोळामध्ये जे घटना दुरुस्ती करून राहिली त्याला तर काँग्रेसचं समर्थन राहील काय?
नाही, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं त्याचं जे मूळ चौकट आहे त्याला कोणालाही आम्ही हात लावू देणार नाही, ही काँग्रेसची भूमिका.
धन्यवाद.
मला कुठल्या मागणीसाठी तुम्ही आज जिल्हा परिषद चौकात अ, जिल्हा परिषद अ, कार्यालयात बसलेले आहात तिथं?
हे बघा की या जिल्ह्याचं विकासाच्या दृष्टिकोनातून मोठं नुकसान पालकमंत्री आणि भाजप वृत्तीची लोक करतात आहे. आजच आता इथं सुरुवातीला जेव्हा ही डीपीडीसीची मिटिंग सुरू झाली, जिल्हा परिषदच्या अध्यक्षापासून जिल्हा परिषद सदस्यांनी सगळा त्या पालकमंत्र्याला जबाब विचारला. छोट्या छोट्या कामामध्ये कमिशनच्या चक्करमध्ये पालकमंत्री आणि भाजपचे पदाधिकारी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात. एक दुसरं महत्त्वाचा प्रश्न या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की तीन तीन महिन्यापासून शेतकऱ्याचे धान केंद्रावर पडलेले आहे. मधात पाऊस आला त्याच्यामुळे धान शेतकऱ्यांचं धान खराब झाले. अनेक शेतकऱ्यांचा धान चोरी केला केंद्रावरून आणि ज्या शेतकऱ्यांचा धान खरेदी केला त्याचे पैसे दिले नाही. शेतकऱ्यांना सोळा तास शेतीचा पंपाला विद्युत देतो असं यांनी आश्वासन दिलेलं होतं. आज आपण पाहतो की तेही शेतकऱ्याला विद्युत देत नाही आणि म्हणून या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पण आपण पाहिलं असेल की पालकमंत्र्याला आम्ही इथं भेटायला येतो आहे तर या पद्धतीचं हुकुमशाहीची प्रवृत्ती सरकारची आम्ही पहिल्यांदा पाहतो आहे. की एखाद्या लोकप्रतिनिधीला एखाद्या जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी पोलिसांच्या एवढ्या मोठ्या अडचणीतून इथं यावं लागत असेल तर हे शासन किती घाबरट आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आपल्याला माहिती असेल की धुळे जिल्ह्यामध्ये धर्मा पाटील नावाच्या एका शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये जाऊन आत्महत्या केली, विष प्राशन केलं आणि त्या ठिकाणी आपण पाहतो आहे की मुख्यमंत्री जेव्हा धुळ्यात जातात तर त्याच्या वयोवृद्ध पत्नीला धर्मा पाटलाच्या आणि त्याच्या पोराला हे जेलमध्ये टाकतात, नजरकैदेमध्ये टाकतात. तर काय महाराष्ट्रामध्ये काय हुकुमशाही आणली काय? आणि म्हणून आज जे काही पद्धतीने आपण पाहतो आहे इथं कमांडो लावलेत, पोलीस लावलेत, कशासाठी लावलेत? हे लोकातून निवडून आलेले आहेत पालकमंत्री की त्या आर एस एसच्या त्या याच्यातून निवडून आले.
मग काय मग आता डिमांड पूर्ण झाली नाही तर तुम्ही इथं ठिय्या आंदोलन चालू.
आम्ही त्या पालकमंत्र्याला इथून जाऊ देणार नाही. त्यांनी इथं आम्हाला उत्तर दिलं पाहिजे आणि तो आमचा अधिकार आहे. ते आमचे नोकर आहेत, त्यांनी आम्हाला मालकांना उत्तर दिलं पाहिजे. हे आमचं या ठिकाणी आमची भूमिका आहे.
Thank you.
काय चाललं चाललंय? काय झालं? पत्रकार लोक काय करताय तुम्ही? काय झालं चाललंय? का इथं हे लागलं काय? आतंकवादी येत होता का नाना पटोले? हो, येत होता. आतंकवादी येत होता का जिल्ह्यात?
मोबाईल लाव, मोबाईल दुसरा.
नेटवर्क.
आपली भूमिका स्पष्ट आहे. आता पळून जाते त्याला, आता पळून गेला तर त्याची लढाई
काम मुरुड मारे तूही बसलास हो.
आता पळाला तर पळू दे झालं, आपण त्याला तिथे जाऊन थांबणार, बाहेर बसलेलो हा.
त्याचा काम टकाटक आहे ना. नाही, नोटावर नोटा येऊन.